आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
माझी घरी नॉर्मल डिलिव्हरी झाली दहा साडेदहाला आणि मी परत बाळाला दाखवायला इथं आले तर त्यांनी दा सगळं चेक विक केलं, बाळ सगळं व्यवस्थित होतं. आणि दुसऱ्या दिवशी त्याला जरासा ताप आला पाच साडेपाच वाजता. सिस्टर आलेल्या त्याला राऊंडवरती, त्यांना सांगितलं मी, सिस्टर त्याला जरासा ताप आला आहे. त्यांनी जरासं चेक केलं आणि परत ते गेल्या. कोणाला तरी पाठवते बोलले. अर्धा एक तास झाला, कोणच नाही आलं. त्याच्यामुळं बाळाचं श्वास सगळं थांबलं. परत मी पळत पळत आले आणि मग बाळाला त्यांना दाखवलं. परत त्यांनी मला आतमध्ये पण येऊ दिले नाही आणि परत पप्पांनी त्यांना बोलले बाळ नाही राहिलं.
बरं, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? काय झालंय बाळाला?
त्यांनी काहीच नाही सांगितलं मला, ह्यांनी सांगितलं.
मला बोलवलं ना त्याच्यात.
पप्पांना बोलवलं, मग त्यांना सांगितलं. मला नाही काय दुधा त्यांना काय सांगितलं तुम्ही?
सांगितले त्यांना?
बाल बाळ ऑफ झाला म्हणून.
नमस्कार सर.
डॉक्टरांनी आतापर्यंत तुम्हाला काय रिपोर्ट दिलेला आहे आणि काय सांगितलं आहे?
नाही, काहीच नाही दिला रिपोर्ट अजून. म्हणजे मी आलेले तेव्हा तर सांगितलं बाळ सगळं व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही बाळाला. मग परत दुसऱ्या दिवशी बाळ पूर्ण चांगलं होतं, व्यवस्थित दिवसभर पण आज सगळं व्यवस्थित होतं. जसं जरासा ताप आला म्हणून मी त्यांना सांगितलं माझ्या बाळाला जरासा ताप आहे, तुम्ही बघा. तर त्यांनी जरासा हात लावून बघितला, मी कोणाला तरी पाठवते बोलले, मग कोणीच नाही बघायला आलं. त्याच्यामुळं बाळ जरा सगळं थंड पडलेलं म्हणून मी त्यांना दाखवायला आणलं.
तुम्ही ॲडमिट कधी झालं?
काल.
कधीच विषय आहे?
हे काल ॲडमिट झाले मी आणि आजचा विषय.
उपजिल्हा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे नवजात अर्भकाचा मृत्यू. पनवेलमधील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात नुकताच रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे एका नवजात अर्भकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामुळे पुन्हा एकदा पनवेल उपजिल्हा रुग्णालयातील हलगर्जीपणा समोर आला असून याला कारणीभूत असणाऱ्या डॉक्टर व परिचारिका तसेच व्यवस्थापनावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पूजा रवी मोरे या महिलेची प्रसूती तिच्या राहत्या घरी झाली होती. नॉर्मल प्रसूती झाल्याने व मुलगा झाल्याने परिवार आनंदी होते. मात्र घरीच प्रसूती झाल्याने लहान बाळाला संक्रमण होऊ नये यासाठी पूजाला पनवेलमधील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आले. मात्र या ठिकाणी वेळेवर व योग्य उपचार अर्भकाला न मिळाल्याने रुग्णालयातच बाळ दगावले. यामुळे कुटुंबियांमध्ये संतापाचे वातावरण पसरले होते. यावेळी कारणीभूत असणाऱ्या डॉक्टर, त्यावेळी हजर असलेली परिचारिका व व्यवस्थापनावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांनी व नागरिकांनी केली आहे. त्याच दरम्यान ही बाब शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस गणेश कडू यांना कळताच त्यांनी या घटनेची पाहणी करत पुढील कारवाई करण्यासाठी माझे सहकार्य पूर्णपणे असणार असे पनवेल वार्ताशी बोलताना सांगितले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
ज्या अद्ययावत पनवेल शहरामध्ये जे विकासाचा वेग पकडू म्हणतंय, अशा पनवेल शहरामध्ये ज्या अद्ययावत हॉस्पिटलचा गेली दोन वेळा म्हणजे दहा वर्ष सातत्याने वापर केला जातोय, असं अद्ययावत हे जे उपजिल्हा रुग्णालय आहे, या उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था जर खऱ्या अर्थाने बघितली तर अतिशय दयनीय आहे. मी इथे एका पेशंटला पाहण्यासाठी आलो होतो. पेशंटला बघायला येत असताना मला हे जे आमचे दादा आहेत यांचं, पोलिसांचं आणि डॉक्टरांचं बोलणं चालू होतं. काय बोलणं चालू आहे म्हणून ऐकायला थांबलो तर अतिशय विदारक अवस्था आहे. काल यांच्या मुलीला तिची घरीच प्रसूती झाली आणि तिला मुलगा झाला. दोन मुलींनंतर मुलगा झाल्यावर जसं आजोबाचा आणि आईचा त्यांच्या सगळ्याच कुटुंबाचा आनंद अगदी शिगेला पोचला होता. अगदी आनंदात जल्लोषात त्यांनी त्या बाळाचं स्वागत केलं. ते स्वागत करत असताना घरी झालेली डिलिव्हरी, कारण ही सगळी माहिती मी तिथे उभा होतो आणि ऐकत होतो आणि त्यांच्याकडनं नंतर ती माहिती घेतली म्हणून एवढी सांगू शकतोय की त्यांनी त्या मुलीला आपल्या घरात इन्फेक्शन नको, बच्चूची तब्येत अगदी ठणठणीत होती, इथे आणलं. इथे आणल्यानंतर देखील मला वाटतं बच्चू कुठल्याही काचेच्या ह्याच्यात किंवा आता जसं बाकी ठिकाणी ठेवलंय तसं
नाही, आणल्या आणल्या त्यांनी काचेत ठेवलं होतं दोन एक पंधरा वीस मिनिटं.
ठेवलं होतं.
अर्ध्या तासानंतर ती बच्चू आमच्या हातात दिला त्यांनी.
म्हणजे आणल्यानंतर बाबा जे काय असेल ते ज्या ज्या लाईट्स आहेत त्या लाईट्सच्या खाली काचेच्या भांड्यामध्ये ठेवतात तसं ठेवलं गेलं. म्हणजे काल झालेली सकाळची डिलिव्हरी आज अर्ध्या तासाने ज्यावेळी त्यांनी ऍडमिट केलं, अर्ध्या तासाने पुन्हा ते बच्चू त्यांच्या आईजवळ देण्यात आला. आईने तिचं स्तनपान जे बच्चूला लागतं त्याप्रमाणे चालू ठेवलं होतं आणि अचानक संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी दुसऱ्या दिवशी हे बच्चू दगावलं गेलं. त्या बच्चूला ताप आला होता. त्याच्या आईने वारंवार तिथे असलेल्या कामावर असलेल्या सिस्टर्सना, डॉक्टर्सना विनंती केली, पण कोणीही डॉक्टर किंवा सिस्टर तिच्या जवळ फिरकलं नाही. म्हणून नाईलाज असतो, तिच्या पोटचा गोळा आहे, तिने ओल्या बाळंतीने तसंच त्या बच्चूला घेऊन ती डॉक्टरांपर्यंत पोहोचली. पोहोचल्यानंतर त्या डॉक्टरांनी जेव्हा बघितलं त्यावेळी ते बच्चू दगावल्यासारखं त्यांना त्याचं भीती वाटायला लागली. म्हणून त्यांनी त्या बच्चूला मला वाटतं आईकडनं ताब्यात घेतलं आणि आत घेऊन ट्रीटमेंटला सुरुवात केली. आता काय ट्रीटमेंट दिली त्याच्या बाबतीत ना त्या आईला माहिती आहे ना त्याच्या आजोबांना माहिती आहे. त्या आजोबांनी तर बिचाऱ्यांनी आनंदात आज ते आपल्या इथल्या या एका मॉलमध्ये सर्व्हिसला आहेत, आनंदाने पेढे देखील वाटले होते. म्हणजे दुपारी मला वाटतं एक चार पाच वाजता पेढे वाटले असतील आणि त्यानंतर इथे आल्यावर त्यांना लगेचच फोन येऊन अशा प्रकारची दुःखद घटना समजली. त्यामुळे इथे असलेल्या डॉक्टरांचा हलगर्जीपणा म्हणा, इथे असलेल्या नर्सचा हलगर्जीपणा म्हणा, ओव्हरऑल इथल्या सिस्टीमच्या बाबतीतच ऑब्जेक्शन आहे. कारण इथे ज्या प्रकारे आम्ही बघितलं, आमची भगिनी आहेत, पत्रकार भगिनी आहेत, त्या रुपालीताई स्वतः त्या लेडीज वॉर्डमध्ये गेल्या. लेडीज वॉर्डमध्ये आत जाऊन दरवाजा उघडून बघितलं तर त्या बाथरूमची अवस्था इतकी घाण होती की त्यांना त्या दरवाजाला हात लावताना पण दहा वेळा विचार करायला लागत होता. म्हणजे ज्या बापाने आपल्या मुलीला, आपल्या नातवाला इन्फेक्शन होऊ नये म्हणून घरात या हॉस्पिटलमध्ये आणलं, म्हणजे एक नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या असलेल्या बाळाला आणि त्या बाळंतिणीला इथे घेऊन आले आणि इथे मात्र इथे असलेलं इन्फेक्शन म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, दुर्लक्षितपणा म्हणा, त्याच्यामुळे त्यांच्या त्या बाळाचा जीव त्यांना त्या बाळाला गमवावा लागलाय. आज ते बच्चू आहे, ते सांगू शकत नाहीत. आपणही काही कोणी आमच्यातला डॉक्टर्स नाही आहे, त्यामुळे डॉक्टर सांगेल, डॉक्टर बोलेल तीच पूर्व दिशा. अशाच प्रकारची परिस्थिती या हॉस्पिटलमध्ये झालेली आहे. हॉस्पिटलची अतिशय दुरवस्था आहे. म्हणजे ज्या प्रकारे बाहेर आज सगळ्यांचेच मॅनिफेस्टो निघालेत, या मॅनिफेस्टोमध्ये स्थानिक आमदारांनी देखील या हॉस्पिटलचा उल्लेख केलेला आहे.
नमस्कार, मी राजेश बाबा जाधव. माझ्या मुलीला काल नॉर्मली डिलिव्हरी माझ्या घरी झालेली आहे आणि मी मुलीला आणि माझ्या नाताला फक्त हॉस्पिटलमध्ये का घेऊन आलो की काही इन्फेक्शन नाही व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी मुलीला घेऊन आलो. मी बारा साडेबारा वाजता मुलीला ॲडमिट केलेली आहे. बारा साडेबारा वाजता मुलीला मी इथं ॲडमिट केलेली आहे. डॉक्टरने आले, चेकअप केलं, मुलीचं पण केलं, नाताचं पण केलं, तर त्यांनी सांगितलं की दोन्ही पेशंट नॉर्मली आहे. आणि कालचे संध्याकाळचे पण राऊंड आले डॉक्टरचे, नर्सचे, तर त्यांनी पण सांगितले की पोरगा, नात आणि पोरगी एकदम नॉर्मल आहे. दुसरा दिवस अठरा तारीख आजची, पाच वाजता मला मुलीचा फोन आला की पप्पा पोरगा थंड पडलेला आहे. आणि मी मला आधी पण फोन आला की पप्पा थोडा ताप आला, तर मी म्हणलं जावई आहे तिथे नर्सला सांगा की बाबा राऊंड घ्या म्हणून. ते आले राऊंडला, त्यांनी पोरींना सांगितलं, पण अर्धा पाऊण तास झालं तर त्या र सिस्टर गेल्यानंतर कोणीही डॉक्टर या कोणी स्टाफ बाळाची दक्षता घ्यायला आलं नाही. त्यांची हलगर्जीपणामुळं आज आमचा नातू हरवलेला आहे. तर एवढीच कृपा आहे की हे आमच्या संग झालं आहे, अजून कोणासंग होऊ नये. आणि हे आवाज असा उचलला नसेल तर किती जणांचं काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. आम्हा आम्हाला काय त्यांच्यावर काय आरोप करायचा नाही, पण त्यांच्या ही हलगर्जीपणामुळं स्टाफ बरोबर टायमिंगला टेक्निकल करत नसल्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आम्हाला ह्याची दक्षता घ्यायची आहे की ह्याच्या पुढे त्यांनी काळजीपूर्वक कस्टमर स्टाफवर लक्ष द्यावं, बाकी काही नाही.